महाराष्ट्रात दारू महाग होणार, पण नक्की किती? मे महिन्यात दोनशेची बियर पन्नासला मिळणार अशा बातम्या आल्या होत्या, पण त्या फक्त चर्चाच ठरल्या. आता पक्की बातमी आली, दारू महाग होणार याची. दहा जूनच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत फॉरेन ब्रँडच्या पण भारतात बनत असलेल्या दारूवर म्हणजेच I M F एलवर टॅक्स वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीत चौदा हजार कोटींच्या महसुलाची भर पडणार आहे आणि तळीरामाच्या खिशांना खड्डा, कारण या निर्णयामुळे दारू महाग होणार आहे. पण किती? तर क्वार्टरच्या हिशोबाने सांगायचं तर देशी दारू ऐंशी रुपयांपर्यंत, इंडियन ब्रँडची क्वार्टर दोनशे दहा रुपयांपर्यंत आणि फॉरेन प्रीमियम ब्रँडच्या क्वार्टरची किंमत तीनशे साठ रुपयांपर्यंत जाऊ शकते. यासोबतच हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्समध्ये सील पॅक फॉरेन लिकर विकत मिळू शकते, पण त्यासाठी तळीरामांना दहा ते पंधरा टक्के एक्स्ट्रा चार्ज द्यावे लागणार आहेत. थोडक्यात काय तर बाहेर पावसाळा आहे, सोबत दोस्त आहे, समोर टेबल आहे, पण खर्च जरा जपूनच करावा लागणार आहे.